ते आपण हळू सगळे एक एक डील करतो आहोत. म्हणजे जसं पडोले चौकासमोरचा स्पॉट आहे, तर तिथे आता आपण PWD मार्फत जे आहे तिथे काम करतो आहोत. यावेळेस ते काम सुरू केलं होतं. जेव्हा आपलं तिथलं स्टॉर्म वॉटर ड्रेनचं काम कंप्लीट होईल, तिथे भविष्यामध्ये पाणी साचणार नाही. काही अंडरपासेस जे आहे तिथे आपण पाणी उपसा करून घेण्याच्या सिस्टीम्स लावलेल्या आहेत. तर जसे जसे एक एक स्पॉट्स आहेत हे आपण क्लीन करतो.
विमानतळाबद्दल बोलत होतो सर.
त्याच्या मला आता सध्या स्पेसिफिकली त्याच्याबद्दल इतकी हे नाही आहे, कल्पना नाही आहे.
विमानतळापासून सोनेगाव पोलीस स्टेशनपर्यंत 4 फूट पाणी रस्त्यावरती असतं.
नाही, स्पॉट मला माहिती आहे तो. येस.
सोनेगाव पोलीस स्टेशनच्या आतमध्ये पाणी शिरतं, पोलिसांना काम करायला, आणि हे एकाच वेळेला होत नाही, दर पावसाळ्यात होतं. याच्यासाठी काही विचार झालाय का? काही फाईल तुमच्यासमोर आली आहे का?
नाही, सध्या तरी माझ्यासमोर काही आलेली नाही आहे. तर मी विभागाशी चर्चा करतो, मला त्याच्याबद्दल कल्पना नाही आहे, पण मला स्पॉट तो माहिती आहे. इवन आम्ही CC आपली जी कंट्रोल रूम आहे त्याच्यावर आम्हाला ते स्पष्ट दिसत होतं की विमानतळासमोरचा जो रोड आपल्या वर्धा रोडला मिळतो त्या ठिकाणी सगळं पूर्ण पाण्याचा हे जमा झालेला असतो.
तर ज्या पद्धतीनं, एक मिनिट, एक मिनिट, तर ज्या पद्धतीनं सिमेंट रोडचं कन्स्ट्रक्शन झालेलं आहे, सिमेंट रोड काही ठिकाणी हाईट त्याची वेगळी आहे, काही ठिकाणी वेगळी आहे.
सर, सगळ्यात जास्त टीका सर. बोला.
एक उदाहरण सांगेल, डॉक्टर संजय मुखर्जी लक्ष्मीनगरला राहतात, त्यांच्या समोरचा जो सिमेंट रोड आहे त्याची जी हाईट आहे, पण दुसऱ्याकडच्या सिमेंट रोडची हाईट खूप तफावत आहे. असं काय आहे सर? तुम्ही स्वतः याच्याकडे लक्ष घातलंय का? काय कारण आहे आणि ज्याच्यामुळे पाणी साचतं किंवा ड्रेनेज निचरा होत नाही असं लोकांना वाटतं, ते बरोबर आहे की चूक आहे?
Sir, to add to this question कि citizens are allegations कि सीमेंट रोड बन गया है बट स्टॉर्म वाटर ड्रेनेज नहीं बना है, तो is this true कि ऐसे कोई रोड है जहाँ पर सिर्फ रोड बना है पर स्टॉर्म वाटर बना नहीं है?
नहीं, बेसिकली कई जगह टप्पा 1, 2, 3, 4 में अपने यहाँ पे सीमेंट रोड का काम हुआ. अपार्ट फ्रॉम NMC और दूसरे लोगों ने जो काम किए थे वो छोटे छोटे जो रोड्स बनाए थे, स्टेट ने जो हमें पैसे दिए थे 300-300 कोटी के प्रोजेक्ट थे. तो उसके पहले 3 टप्पे में स्टॉर्म वाटर ड्रेन जो एग्जिस्टिंग रोड के थे वही यूज़ किए गए थे, अलग से उसमें स्टॉर्म वाटर ड्रेन की फैसिलिटी नहीं थी. अभी ये ध्यान में आने के बाद कि भाई ओल्ड सिस्टम कम पड़ती है स्टॉर्म वाटर ड्रेनेज के लिए, तो इसलिए टप्पा 4 में हमने उसमें स्टॉर्म वाटर ड्रेन्स भी ऐड किए हैं, in fact water recharge shafts भी ऐड किए हैं. ये एक मुद्दा है. दूसरा, आप बता रहे हैं कि जैसे रोड का एलिवेशन होता है, ये है कि वो वाइट टॉपिंग की जो टेक्नोलॉजी है जिसमें हम पूरा एक्सकवेशन नहीं करते हैं, we use the base of the existing road और उसके ऊपर एक थिकनेस डालते हैं सीमेंट का. उसके वजह से कुछ जगहों पे लोड की लेवल ऊपर हुई है, ये वस्तुस्थिति है. उसके बारे में अभी हमको यानी ये करते वक्त वहाँ पे जो स्टॉर्म बारिश का पानी ठीक हे पावसाचं पाणी जे आहे ते याचा निचरा व्यवस्थित होईल याची आपल्याला काळजी घेणं आवश्यक आहे.
सर, मराठीत बोला ना.
आणि
पण त्याचं कारण काय सर?
हे आहे की व्हाईट टॉपिंग टेक्नॉलॉजी वापरली जाते, कारण तिच्यामध्ये जास्त लेंथ कव्हर करता येते आपल्याला कम्पॅरेटिव्हली कमी किमतीमध्ये. आणि ते करत असताना मात्र सायंटिफिकली आपल्याला स्टॉर्म वॉटर ड्रेन पण तितक्याच व्यवस्थित डिझाईन केले गेले पाहिजे, लेवल्स व्यवस्थित मेंटेन गेल्या पाहिजे. म्हणजे टेक्नॉलॉजी चुकीची असं नाही आहे, ती पद्धत चुकीची असं नाही म्हणत, पण ते करत असताना ते स्टॉर्म वॉटर ड्रेन व्यवस्थित आपण लेवलने ॲडजस्ट केले पाहिजे. ते काही ठिकाणी झालेलं नाही आहे, त्याच्यामुळे पाणी जमा झालं, ही वस्तुस्थिती आहे. मी हे नाही करू शकत त्याला. तर हे स्पॉटसुद्धा आम्हाला दुरुस्त करावे लागणार आहे. आणि शक्यतो आता आम्हाला एक पॉलिसी डिसिजन पण असा घ्यावा लागणार आहे की कदाचित कमी लेंथ झाली कव्हर तरी चालेल, परंतु पूर्ण प्रॉपर बेसपासून करून जर एक्सकवेशन करून जर आपण रस्ता तयार केला तर कमी लेंथ कव्हर होतील एका वर्षीच्या बजेटमध्ये, परंतु ते त्याच्या लेवलचे म्हणजे ती लेवल वर जाणार नाही. तर त्याच्याबद्दल
मग याच्यासाठी करेक्टिव्ह मेजर काय करणार?
आम्हाला आता एक तो डिसिजन घ्यावा लागेल की व्हाईट टॉपिंगच्या पद्धतीने पुढे जायचं आहे का, आणि जर व्हाईट टॉपिंग करायचंच असेल तर मग ते करत असताना स्टॉर्म वॉटर ड्रेनची सिस्टीम तिथे आम्हाला व्यवस्थित उभारणं हे आवश्यक आहे.
पण जिथे जिथे हे घडलं आहे तिथे ऑलरेडी लोकांच्या घरात पाणी जात आहे आणि ते सिमेंट रस्त्यांना दोष देत आहेत, त्यांना आपण काय सांगाल?
तिथे आपल्याला जर त्याच्यामुळे पाणी खरोखर थांबत असेल तर तिथे आम्हाला नवीन ड्रेन्स, स्टॉर्म वॉटर ड्रेनसाठी काहीतरी सुविधा उपलब्ध करून द्यावी लागेल.
याला जोडून माझा दुसरा प्रश्न असा आहे की ज्या पद्धतीनं स्टॉर्म वॉटर ड्रेनेज सिस्टम IRDPची टी चंद्रशेखर यांच्या काळात झाली होती, त्याला ते जे छिद्र होते, इनलेट्स होते, ते पूर्णपणे बंद झालेले कित्येक ठिकाणी आपल्याला पाहता येईल, तुमच्या पण लक्षात आलं असेल. तर त्याला काय उपाय आहे? कारण लोकांचं असं म्हणणं आहे की स्टॉर्म वॉटर ड्रेनेज सिस्टम नागपुरात आता पूर्णपणे किंवा 90% अस्तित्वात नाही,
नाही, काही ठिकाणी ते बऱ्याच ठिकाणी हे चोकेज झालेलं आहे. त्यासाठी मध्ये आपण
बंदच झाले सर, कॉन्क्रीटही बंद झाले.
हां ते साफ करत असतानाच्या अडचणी पण आमच्या लक्षात घ्या. म्हणजे ते बेसिकली तिच्यामध्ये बरेचदा CND material वगैरे जाऊन ते पूर्ण कॉम्पॅक्ट होऊन बंद झालेलं असतं ज्या ठिकाणी. त्यासाठी आम्हाला ते चेंबर फोडणं आवश्यक असतं. सगळे चेंबर फोडून जर दुरुस्ती करायची म्हटली तरी एका लिमिटेड एक्सटेंटपर्यंत त्याची दुरुस्ती आम्हाला करता येते. काही ठिकाणी आपण ती केलेली आहे. मध्ये आम्ही हा पण प्रयत्न केला होता की बुवा काही रोबो वगैरे टाकून आपण दुरुस्त करू शकतो का, तर अजूनही तेवढी व्यवस्थित टेक्नॉलॉजी नाही आहे की जी अनमॅन्ड पद्धतीने आपण आतमध्ये जाऊन ते एक्सकवेट करून क्लिअर करू शकू. तर आता सध्या जे जे स्पॉट्स आपल्याला लक्षात येतील तिथे आपल्याला वरचे चेंबर्स फोडून त्याचा हे जो कचरा जमा झालेला आहे स्टॉर्म वॉटर ड्रेनचा तो क्लिअर करणं हा एकच सध्या मार्ग आहे.
काही ठिकाणी सर लोकांच्या घरी जे पाणी गेलेलं आहे, ज्या पद्धतीनं रस्ते बनवताना प्रिकॉशन्स घेतल्या पाहिजे तशा घेतल्या गेलेल्या नाही. जे खोदकाम करण्यात आलं होतं त्यामुळे रस्त्याचं पाणी गेलेलं आहे. काही ठिकाणी लोकांनी स्पेशली मानेवाडा भागामध्ये सिमेंट रोड फोडून JCBने आणि ते केलेलं आहे, त्याबद्दल काय?
मानेवाडच्या ठिकाणी तर मी स्वतः गेलो होतो. तिथे प्रॉब्लेम हा झाला होता की तिथे साधारणतः 1.5-2 किलोमीटरचा रस्ता टाकला गेला, लेवल वर झाली आणि त्याला पाणी जो फ्लो एक त्या साईडने होता तिथून क्रॉस ड्रेन्स ज्या टाकायला गेले पाहिजे होते पाणी हे करतात निचरा होण्यासाठी, ते नव्हते टाकले गेले. त्याच्यामुळे जेव्हा पाणी थांबलं स्टेट PWD करते हे काम, तेव्हा मग ते JCB मार्फत आपण 4-5 ठिकाणी फोडलं आणि त्याच्यामधनं मग ते पाणी ड्रेन होऊन खालच्या साईडला उतरलं. तर ह्या प्रिकॉशन्स ज्या आहेत त्या काम एक्झिक्यूट करताना घ्यायला गेल्या पाहिजे होत्या. तेव्हा तिथे PWDचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर पण होते, त्यांनी पण त्याची जबाबदारी स्वीकारली. आता करेक्टिव्ह मेजर्स ते त्याच्यामध्ये घेतील. सफिशियंट विड्थचे आणि कपॅसिटीचे क्रॉस ड्रेन्स जे आहेत ते आता तिच्यात टाकतील काम करत असताना.
सर, माझा शेवटचा प्रश्न, मॉडेल मिल चाळीमध्ये अजूनही 100 कुटुंब राहतात, साधारण 400-500 लोक तिथे राहतात. त्याची काय स्थिती आहे ती आपल्याला माहितीच असेल, तर आपण याच्याबद्दल काय ठरवलं? कारण एनी डे एनिथिंग can आपण आता त्यांच्या घरामध्ये माती खाली पडायला सुरुवात झालेली आहे आणि situation is quite dangerous.
आपण त्यांना शिकस्त इमारतीसाठी म्हणून नेहमी नोटिसेस देत असतो महानगरपालिकेमार्फत, पण त्याचा परमनंट उपाय म्हणून त्याचा एक रिडेव्हलपमेंटचा प्रपोजल आहे. तर मला जे माहिती आहे की ते आता लास्ट स्टेजेसमध्ये आहे, तिच्यात काही हे होते ते आता माझ्याकडे आजच दुपारी मला येऊन भेटून गेलेत ते. तर त्यांचं रिडेव्हलपमेंटचं प्रपोजल एकदा क्लिअर झालं तर ॲटलिस्ट ते त्या ज्या शिकस्त घरांमधले लोक आहेत त्यांना आपण शिफ्ट करण्यासाठी जी बांधायची घरं आहेत ती तातडीने बांधायला सुरुवात करू. पण तोपर्यंत त्या घरांमध्ये म्हणजे त्याची स्थिती खरोखरच हे आहे आणि आपण महानगरपालिकेमार्फत त्यांना नोटीस देत असतो की बुवा तुम्ही धोकादायक इमारत आहे, तुम्ही ही वेकेट करा. मग
Sir, नोटीस दिल्यानंतर ते महानगरपालिका स्वस्थ बसते असा अनुभव आहे.
sir, माझा एक प्रश्न आहे सर.
आणि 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 पावसाला
नाही, त्याच्यात लोकांचाही खूप रेझिस्टन्स असतो ॲक्च्युली, त्यांचं सगळं घर असतं.
आणि पावसाला माहिती नाही आहे सर की रिडेव्हलपमेंट अजून व्हायचं आहे म्हणून.
सर, सगळ्यात जास्त टीका नागनदीची स्वच्छता ह्याच्यावर झालेली आहे. तो कचरा स्वच्छ झाल्यानंतर पुन्हा तिथंच टाकण्यात येतो, हा आक्षेप घेतलाय नागपूरकरांनी.
यावेळेस आम्ही डेलिबरेटली हे म्हणजे पूर्ण प्लॅनिंग केलं होतं की जिथून गाळ उचलला गेला तो गाळ शिफ्ट करून आम्ही बांडेवाडीमध्ये टाकलेला आहे. याच्या अगोदर आपण तो कॉर्नर्सला वगैरे लावायचो त्या कंड्यांना, तसं न करता यावेळेस आम्ही टिपर्सच्या मार्फत त्याची वाहतूक केलेली आहे. त्याचा पूर्ण रेकॉर्ड आहे आमच्याकडे की आम्ही किती क्युबिक मीटर गाळ जो आहे तो वाहून नेलेला आहे. तर काही ठिकाणी कदाचित शेजारी असेल, पण मेजॉरिटी जो स्ट्रेच आपण क्लीन केला आहे तिथून आम्ही गाळ उचलून तो भांडेवाडीमध्ये टाकलेला आहे.
तो भांडेवाडीमध्ये टाकला, तिथल्या तिथं नाही टाकला.
सर, शेवट.